रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती चंदगड कार्यकारिणीची निवड. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती चंदगडचे तालुका अध्यक्ष बापूसाहेब शिरगावकर यांच्या शिफारशीनुसार तालुका कार्यकारिणीची निवड आज कोल्हापूर येथे महाराष्ट्र राज्य पदाधिकारी व कोल्हापूर जिल्हा पदाधिकारी यांनी केली.
मुख्य कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य धीरज रुकडे व जिल्हा अध्यक्ष कयेश पवार यांनी नियुक्तीपत्रे व ID प्रदान केल्या. यावेळी जिल्हा मुख्य कार्यकारी अध्यक्ष विपुल कांदेकर, जिल्हा उपाध्यक्ष अनिरुद्ध कुलकर्णी, जिल्हा सचिव सचिन बांदेकर, शहराध्यक्ष सलमान पठाण, हातकणंगले तालुका अध्यक्ष इम्रान मोमीन, धनंजय सराटे व गणेश पाटील उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र मुख्य कार्यकारी अध्यक्ष धीरज रोकडे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना भ्रष्टाचार अगदी तळागाळापर्यंत पोहोचला आहे आणि हा मोडून काढणं व भ्रष्टाचाराच्या विरोधात लढा उभारणे हे आपले कार्य असून या कार्यात सर्व पदाधिकाऱ्यांनी झोकून देऊन काम करावे व भ्रष्टाचाराचा समूळ नायनाट करून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी झटावे अशी अपेक्षा व्यक्त केली. जिल्हाध्यक्ष महेश पवार यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी चंदगड तालुका नूतन समितीला शुभेच्छा दिल्या. चंदगड तालुका कार्यकारिणी अशी: बापूसाहेब शिरगावकर तालुकाध्यक्ष, विठ्ठल कोठारी उपाध्यक्ष व कानूर विभाग प्रमुख, सुरेश दळवी सचिव व पाटणे विभाग प्रमुख, विलास कुमार विंजनेकर नागनवाडी विभाग प्रमुख, संजित मटकर अडकूर विभाग प्रमुख, मनोज कांबळे हलकर्णी विभाग प्रमुख, सुरेश गावडे तुडिये विभाग प्रमुख, ज्ञानेश्वर गावडे उपविभाग प्रमुख कानूर, रणजित गावडे उपविभाग प्रमुख कानूर, प्रताप डसके विभाग प्रमुख कोवाड या सर्वांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.